नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस चालू झाले आहेत. बाजारात आपल्याकडे सगळीकडे गाजरच दिसतात. गाजर पाहिले तर आपल्याला काय आठवतं? गाजरचा हलवा. लहान मुलांना तर अप्रतिम आवडतो गाजरचा हलवा. म्हणून मी बाजारात गेले आणि 1 किलो गाजर आणले. तर आपण त्याचा हलवा कसा बनवायचा, तर चला मग बघूया. मी बाजारातून येताना 1 किलो गाजर आणलेले आहेत. असं लालसर गाजर मी बघून आणलेलं आहे. स्वच्छ धुवून साल काढून मी किसून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण गाजर किसून घेऊ. 100 ग्रॅम मी खवा घालणार आहे. 1 लिटर दूध घेतलेलं आहे घरातलं, गरम करून तापवलेलं आहे ते. काजू घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, 200 ग्रॅम साखर. कढई मी तापायला ठेवली होती. आता त्यामध्ये आपण तूप घालू 2-3 चमचे. हे म्हशीचं साजूक घरचं तूप आहे, हे मी घरी बनवलेलं. हे मी 2-3 चमचे घातलेले आहे तूप. तूप तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हा गाजरचा किस घालून घेऊ आणि छान परतून घेऊ. तुपामध्ये छान आपण परतून घेऊया गाजरचा किस, म्हणजे यातले पाण्याचा अंश आहे तो कमी होऊन जातो. हे पहा, मी छान परतून घेतलेलं आहे. मगाशी किती प्रमाणात गाजर होतं, आता याचं प्रमाण किती कमी झालेलं आहे, म्हणजे पाण्याचा अंश कमी झालेला आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. आपण असं छान परतून झाल्यावर आता आपण यामध्ये जे 1 लिटर दूध घेतलेलं होतं ते आता आपण ओतून घ्यायचं. आपण तुपात आधी परतल्याने काय होतं की गाजरला एक प्रकारचं शायनिंग येते. हे बघा, तुम्हाला चमक दिसते का? आणि गाजर पूर्ण मऊ झालेला आहे आता. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊ. या 1 लिटर दुधामध्ये आपण पूर्ण ही किस शिजवून घेऊ. आपलं छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेऊ. आपण शाई काढून ठेवली तरी पण चालेल, खरं शाई सकट टाकलं तर छान होतं. दूध टाकल्यावर हे बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण छानशी उकळी येऊन देऊ. अशा पद्धतीने उकळी यायला चालू झाली की मी त्यामध्ये थोडे काजू घालून घेते आता, म्हणजे काजूही छान शिजले जातील. हे हलवून घेते पूर्ण असं.
आता दूध आटस तोपर्यंत ह्या दुधामध्ये आपण हा गाजरचा किस शिजवून घेऊ. त्यासाठी आपण बारीक गॅस करून झाकून ठेवते मी. 5 मिनिट आपण याला झाकून ठेवून शिजवून घेऊ. आता मी एकदा झाकण उघडून बघते की दूध आटले का. हे बघा, अजून दूध आटलेलं नाहीये, म्हणजे अजून आपल्याला ठेवायला पाहिजे गॅसवर. पूर्ण जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत आपण छान शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण दूध आटले काय पाहूया झाकण उघडून. हे बघ, पूर्ण दूध आटलेलं आहे आणि गाजरचा हलव्यात किस पूर्ण शिजलेला आहे. हे बघा, कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि काजू पण शिजले गेले आहेत. आता यामध्ये आपण 200 ग्रॅम साखर घालून घेऊ. दूध पूर्ण आटल्यानंतर आता आपण यामध्ये साखर घालून घेऊ. साखर घातली की आपण छानसं परतून घेऊ. जी आपण साखर घातलेली आहे ती पूर्ण आपण परतून घेऊ आणि एक 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घेऊ, म्हणजे हे साखरेचा गोडवा आपल्या किसमध्ये उतरेल. हे बघा किती छान कलर पण आलेला आहे आणि छान विरघळलेला आहे, म्हणजे साखरेचा गोडवा आपल्या ह्या गाजराच्या हलव्यामध्ये उतरलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. हे पहा, आता गाजरातले पाणी पूर्ण आटलेलं आहे साखरेचं. आता यामध्ये मी खवा घालून घेते. हा मी 100 ग्राम खवा घेतलेला होता. आपली साखर छान परतून झाली, पाणी त्यातले आटलं की आपण त्यामध्ये हा खवा छान परतून घेऊ. हे बघा, मी छान परतत आहे आता खवा टाकल्यानंतर.
यामध्ये आपण खवा घालून छान परतल्याने काय होतो, खवा छान शिजला जातो. यामध्ये आपण तसंच वरून फक्त घातलं आणि परतून झाकून ठेवलं तर तो छान शिजत नाही, तो खवा कच्चाच लागतो. म्हणून आपण 5 मिनिटं छान परतून झाकून ठेवू. मी खवा घातल्यानंतर झाकून ठेवलं होतं. आता हे छान परतून बघते. हे पहा किती छान टेक्स्चर आलेला आहे. आता त्यामध्ये मी काजू बदामचे तुकडे घालून घेते. हे बघा, मी काजू बदाम घालून सुद्धा छान परतून घेतलं 5 मिनिट. आता आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. त्याआधी मी वेलची पावडर घालून घेते. ही वेलची पावडर घालून मी छान परतून घेते. हा बघा किती छान कलर पण आलेला आहे. आता माझा हलवा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, खूपच सुंदर झालेला आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की हलवा करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा हां. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.